हॅलो परिसरामध्ये थांबलेल्या सर्व मराठा बांधवांना आवाहन करण्यात आपले मनोहरांगे पाटील हे संबोधित करणार आहे आणि आजची आपल्या सुरुप्रेषा आंदोलनाची सांगणार आहेत तरी जे मराठा बांधव उभे आहेत त्यांना विनंती इथं ग्राउंड वरती अर्धा महिलांवरती लगेच यायचं होत नाही तोपर्यंत कुणीही दंगा करायचा नाही शांततेत राहायचं एक शब्द सुद्धा त्याचबरोबर स्टेक्च माग आणि त्याच्या बाजूला देखील अनिबात आवाज कोणी करायचा नाही करायची आपल्याला सगळ्यांना सांगतो तुमच्या मान्यप्रमाणे आज दुसरा दिवशी उपोषणात हो सरकारने आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे अंमलबजावणी त्यांनी करावी कारण कुपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोटाला पाणी यायला सुरू होत आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झाले कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आणि दोन दिवसापासूनच उपोषण कुपोषित असणे त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो त्यामुळे आज कुपोषणाचा दुसरा दिवस सरकारला आमचं आहे मागण्याची अंमलबजावणी तत्काळ करा गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या त्यांचा अपमान करू नका आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाच काढून एकाला देऊ शकत नाही आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाही तुम्ही गैरसमज पसरवू नका महाराष्ट्र आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय त्यांचं काढून घेणं म्हणजे काय ओबीसीला ला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे त्यांच्या वीस टक्के आम्ही काढून घेणं मग त्याला काढून घेणं म्हणजे तर त्यांना दहा टक्के ठेवणं याला काढून घेणं म्हणजे मंत्री सम्रम निर्माण करते आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणा वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाही दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यात ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात आम्ही ओबीसीतच आहेत मराठा आणि कुंडी हा एकच आहे हे आमचं मंडळी हे सरकारला समजून घ्या संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीचा पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना कोण बोबत कशाला पत्रकार परिषद चालली तरी बोबत जाईल तो तेव्हा आलेलं का फक्त काय करायचं हे काय नाही करायचं हे असे पक्षाने पाठवलेले असतील त्यांना काय देणं गेलं नाही काय सांगितलंय काय करायचं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही फक्त तिथं आरडायच यांनी का मुंबई बघितलेली नसते या पक्षाचे चमचे ते आणि त्याच्या अवलं आपल्या गोर भविष्यावर अडचणी कारण यांना कधी समाज बाप नाही मानला वाटला यांना येतेच बाप वाटले म्हणून आमच्या सारख्या सात करोड गरीब मराठी वाटलं झालं आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण नाही करायचं आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाही ज्या ज्या स्पॉटवर पोर असतील त्यांना विनंती आहे संयम धरा वाट बघू आपण शांत राहा आपण वाट बघू रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा माझी विनंती आहे तुम्हाला आता सगळ्या मुंबईत मराठी झाले मुंबईत त्यांनी बघून येऊ नये का ते काय वाईट करणार नाही शब्द आहे माझा आणि पोरांना सांगणंय आज बराच वाईट करायचं नाही आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले फक्त वाहन सुरक्षित लावा पोरांना माझं सांगणं मला वाटतं त्या बीपीडी काहीतरी म्हणजे बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे त्या ग्राउंड लावा इथून तीनच किलोमीटर ते ग्राउंड आहे त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून शिवडीला दोन चार किलोमीटर वर आहे इथून काही येऊ शकतात जाऊ शकतात रेल्वेनं येऊ शकतात तिथं लावा ए शेड ई शिळ म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथं तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी आजार मैदान लाले किंवा इकडं तिकडं पाय पडून आले किंवा इकडे तिकडे फिरून आले तर तुम्हाला कोणा तुमच्या गाडी कशी जाऊन जेवण करता येईल पाणी करता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या तुमच्या गाड्या पार्किंगला लावा आणि इथून वाशी वाशीच मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटर वर आहे फक्त तिथं काय गाड्या लावा आणि रेल्वेला पाच रुपये घेते आझाद मैदान लादान वर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येत त्यामुळं काही जणांनी तिकडे वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत काय काय केलं अम्बुलन्स आहे जगड तुमच्या पाठीमाला ये ना पुढे जगड उचल ड्रायव्हर जाय द्यायला तिने बरोबर आपण बर का काय अमुलच सांगा आनंद सांगितलं होतं ना हा येतो मग आणि काय तिथे एका जागेवर दोन जण अमुलच घेऊन घ्यावा ते कडे आपल्या आता तर ठेवून म्हणा म्हणजे तिथंच तपासत येईल आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्याला सांगा तिकड मार्केटला गाड्या लावा आणि पायी शांततेत ते आंदोलन पार पाडून समजून घ्या गोंधळ घालणाऱ्याचा काय उद्देश हे मला नाही माहिती पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत थे ठेवा थे साध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते, ते का नाही त्यांची काय इच्छा आहे शांत त्यांना सगळे माझी विनंती आता कुठ कुठ आहे काय कारण आहे काय म्हणते ते कारण मग आता ते देणं तर काम आहे ना बीएमसी चा कोण असतो इक आयुक्त असतो मग आयुक्ताच काम आहे ना बोर व्हायचा केली बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या अन्य पुढीएमसी महानगरपालिके येत सीएसटी च्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे शांततेना घ्या नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी मिळू मिळवून मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांच असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असती तुम्ही रिटायर आली तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण मराठा पोराचं पाणी तुम्ही बंद केलं महाराजांनी नोकरीला मला कोणी काही करीत नाही पण चांगल्या चांगल्याला झिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही कठीणाकाली बदल होत असतो त्या टायमाला सगळा हिशोब होणारे आहे त्याच नाव फक्त लिहून ठेवा तारीख कोण आहे आपल्याला कामाली दहा वर्ष नाही वीस वर्ष झाल्यावर का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकानं बंद केले त्या च्या पोरांना तिथे जमलेलं आहे पोरांना विनंती होऊ हाल किती दिवस आपले हाल करते तुम्ही आपला आदत मायला या तिथे शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोचू नका विनाकारण त्रास देऊ नका कारण पोर तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे काय तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले म्हणून ते पोरवायत आणले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी कत्र म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्यांची असल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्याच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागला कोणाचं रात्रीपासून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितले तांदळातून बाथरूम बंद करायचं सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही माघारी जाईल मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यात लागतील ना गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुमच्या संधीचं संधीचा सोहळं करा मराठ्यांच्या मना जिंका आणि मराठा देऊन टाका हे मराठे तुम्हाला विसरणार नाही आणखीन दुसऱ्या चौकोशाचा दिवस देतो आणखीन तुम्ही बघू नका मराठ्यांना विठीळ करू नका तुमच्या आता संधी संधीचं सोहळं करा आणि याला द्या तुम्हाला वाटत मी हानीन मारी तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा सर तुम्ही जर पोरांना हाणलं तुमच्या मुळे अडचण येणार आहे आम्ही शहा साहेबांना पण आणि मोदी साहेबला पण अडचण येणार आहे हे शब्द त्यांना ठेवा टाक लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे आम्ही शांततेचा मार्गाने चालणार आहे आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर नीटणारा माणूस त्याला लोकांचं जितकं वाटलं होईल तितकं न बघणारा माणूस हो ना त्यांच्या सगळं हिडल सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत सोबत मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाही येलक्षिरायला मग यालाच म्हणते मन महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा पोलिसांना लाष्ठाचार्ज करायला कर लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत मग देवदेवता नाही दिसत त्यांना वातावरण वा फक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं बघू पोरांनी शांत राहा इकडे आझाद मैदानाकडे या ठिकाणचा त्या बीएमसी चा रस्ता मोकळा करा आला मैद्राकडे आणि गाड्या सुरक्षित लावा ठेव्या मी गाड्या घेऊन जाबवलोय पण मार्केटला मैदानावर त्यांची मुंबई काल जाम झाली गाड्या मैदानाला दा नेऊन लावून मुंबई मोकळी करा मुंबई आपली मी त्या गाड्या घेऊन त्यांना उलट सांगितलं नाही तिकडे घेऊन जागा वागलं हे सरकारनं पसरलेलं आपल्याला मुंबई सांभाळायची रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळ करा असं बोललेलं त्याचा गैरअर्थ केला आणि मी सांगितलं की मुंबई मोकळे करा नुसते पैप माणसं झाली आणि काय अडचण होती ना मुंबईत पैपई माणसं चालली आणि काय अडचण आहे ना गाड्या घेऊन अडचण होती म्हणून सांगितलं की गाड्या मैदाना लावा आणि आजही पोरांना सांगतो गाड्या मैदान लावा गाड्या मुळे होईल तर मुंबईच्या मला पाहिजे अंमलबजावणी मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर कशा मागे घेणार नाही फक्त पुन्हा एकदा सांगतो तुमची आणमोठी भूमिका अकरा ताळेपणा मुख्यमंत्र्यांनी थांबवा कोरोना फक्त माझ्या बोर्ड लागता कामाने हे मात्र तुम्ही समजून घ्या पुन्हा राज्य अस्थिर करू नका हे ध्यानात ठेवा राज्य जर अस्थिर झालं रे बाबा तर जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार महाराष्ट्रात तुम्ही विचार करता तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे खूप मोठं आहे लोकसंख्येनं महसूलन संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा नुसती मुंबई तुमची नाहीये तुमच्या मुंबईनं तुम्हाला मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने गेले आहे अशी तुरी निर्माण करू नका देवेंद्र फडणवीस मुंबईच प्रश्न मला विचार पेट्रोल सत्ताधारी आता सगळे आमदार खासदार मंत्री नाही कळायचं खरंच नाही कळायचे देवेंद्र फडणवीस वाटतं मिळत नाही पण जेव्हा सगळं पूज बसल ना म्हणून देवेंद्र वाटणार हे गाव विचित्र आहे हे पोट आहे आणखी लई आहे काय काय टीचरांना नाही येत आहे तिथे ते जरी त्यांना म्हणता येत नसतं महाविकास आघाडी किंवा महायुतीला ओबीसी तुम्हाला असाल तर विषय आम्हाला मराठ्याला पक्का माहिती आणि त्यांना निवडून आणले आहे घरी मराठे ते वळवळच करू शकत नाही त्यामुळं दोन्ही तपस आता मग तर पंचवीस सव्वीस जण येऊन गेले कांदा आमदार खासदार म्हणजे ते सगळ्या आहेत आणि सत्तेचे त्याचं टेन्शन नाही मला मला टेन्शन येत आहे गोर गरीबांना फडणवीस का आलो काय मिळणार आहे राज्य करून सत्ता पुन्हा मिळणार आहे गेली कोण समजा कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा मराठीचा मुंबई थोडी आहे लय मोठं आहे क्षेत्रफळानं सगळ्या बाबतीत राजकीय क्षेत्रफळ महसुली संख्येच ती भ्रम काढून टाका लवकर अरे मग तेच सांगतो ना आधी देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणाला ना उपमुख्यमंत्र्यांना करून देतो तो मंत्र्याला करून देतो ना भाजपमधल्या मंत्र्यांना करून देतो आणि त्याच्या एकट्यामुळं कारण त्याला कसं आहे त्याला समाज संपत्री चालतो पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे आता घर जरी मला त्रास दिलं दिल्लीत वजन राहील कसं दिल्लीत वजन राहील कसं त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो पण मराठीनेच आल ते पुन्हा तुला सत्तेवर मराठीने आणलं आणि तुला वाटत असेल मी हा आणून कार्यक्रम करेन करायला प्राण गाठत ते डोक्यातला घालून टाकल्याला बरं राहील कारण प्रत्येक वेळेसच लोक मार सुद्धा खात मग कारण आम्ही संयम आम्ही काय जन्म तुमचा मार खायला आमचे ऐक आमदार राहतो तुमच्या तुम्ही नाही बोलणार मा तुमचा तो भूम आठवड्यात घालणार त्या तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला तशी माया आईची मला माया बार बार स्वप्न नसत ते स्वप्न बघू नये पुन्हा खाली गेल्याला कधी तो येता येणार नाही पोलिसांना एकदा राजकीय करिअर मधून खाली केलं गेला माझी शेवटची विनंती आहे तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसीचं आरक्षण आहे मराठी आणि एक कायदा पारित करा तिने गॅजेट लागू करा तिने घ्यायची अंमलबजावणी करून टाका सगळे सोयीला आता दीड वर्ष झाले तीही अंमलबजावणी घ्या नुसतं ओबीसी करून ओळख मराठ्याचं वाटवलं नाही करू शकत तुम्ही आम्ही ओबीसीच आम्ही देणार आम्हाला मारतो काय म्हणतो त्याच्यामुळे नुसता ओबीसी संबोध नका तर मराठी सुद्धा सांभाळा तुम्हाला मराठी सुद्धा संभेल आहे नसता लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा गावागावात बंदी करून टाकते पुन्हा पहिले सारखं सुरू होईल बंदी म्हणून ती वेळ येऊ देऊ नका आणि तिला बीएमसी च्या आणि सी एस टीच्या पोरात सांगतो तुमच्या गाड्या संयम आणि शांतता बीएमसीच्या आणि सी एसटीच्या पोराला ठेवा आणि जवळचे आपले चार दोन पोरं झाले तिकडे त्याला समजून सांगा जा मी

मी पोरांना एका आठवणींना पुन्हा शेवटच सांगतो आता बरं का बारा बार तुम्हाला उपोषणात आणला काल गोरगरीब मुंबईच्या मराठा ते जे गोरगरीब आहेत त्यांना त्रास होता कामाने इथं जे जे कुठंतरी उड्डाण पूल त्या उड्डाण पुलावरती पूर येत त्या गाड्या तुमच्या काढा आणि मैदानाला निवडून लावा आणि पोलिसाला सरकारला सांगणार तुम्ही त्यांना मैदान द्यायला म्हणून ते काढायला विना तुम्ही तिकड वाशीला पोर असल्या म्हणता वाशी लावा तुम्ही पोराला सांगता की तुम्ही बीएमसी लावा तुम्ही बीएमसी लावा म्हणून सांगता किंवा तुम्ही ते काय ती गोष्टी लावा म्हणता तुम्ही शिवडी लावा मात्र पोरांची कुकाला त्यांना माता माघारी म्हणून ते पोर रोडून उभा रो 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 राहते ही चूक सगळी सरकारची आहे किंवा तिथल्या काम करून घेणाऱ्या पोलीस यंत्रणेची ठरावी ते तिकडून बाबा शिवडीकडे बोलित तर तिकडे देत नाही थोडं वाशिला जाते पोरण मग त्यांना येणे घालू घालू नाही नाही हे पोरांचा आधी सांगतो की तुम्ही पटापटा करून घ्या गाड्याला पोलिस त्यांना सांगतो त्याला मार्केट द्या इथं शिवडीला मार्केट आहे देऊन टाका पोराला मोल घेता इथून वाशेला वाशी मध्ये मार्केट नाही इथं ग्राउंड नाही कुठं लावायच्या पोराच्या गाड्या त्यामुळे तुम्ही मैदानात खुले करून द्या लवकर पोलिसच आणि त्या जे जे वर तो कुठं थांबले सामान्य मुंबईत त्रास झाला नाही पाहिजे पोरांनी गाड्या मैदानात देऊन लावा आता नाही गोर मारत పొరాయాల సంగత రా సగండ్ సంగా శ कॅमेरामॅनला कसा त्रास देतो तुम्हाला काय कळत करे मागचे कॅमेराचे मागचे इकडून दुसऱ्या बाजू नाही त्यांना काय त्रास द्या तुम्हाला कळायला पाहिजे अरे ते कॅमेरामॅन आपले तर सरकार आपलं नाही कोणाला त्रास देवा कोणाला नाही सगळ्या तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दिली मी उपोषण ला बसतो ना मी तुमच्यासाठी एवढं धरतो म्हणल्यावर मागचं तुम्ही शांतते सगळ्यांनी समजलं पाहिजे कुठे आलेलं तुम्ही ते जायला पाहिजे त्याला सांगायला पाहिजे पाटलाला त्रास देऊ नका तुम्ही तुम्ही तुमच्या गाड्या काढा उलट तुम्ही पाठी तुम्ही त्यांच्या जवळ बसायचं नाही तुम्ही सगळ्यांनी नोवर आलेली मला द्यायची मी जे सांगते त्यांना सांगायचं तुम्ही तुम्हाला तुम्ही त्यांच्या सोबत नाही बसायचं त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेत आंदोलन जिंकायचं सगळेजण कामगारावर आला आणि मुंबईत आपले जे पत्रकार बांधव आहेत ना हे जिथं तिथं रिपोर्टिंग करतील आपल्या शहरात मुंबईत सगळ्या त्यांना पण आपल्या आंदोलकांनी त्रास देऊ लागला दिवा थोडा सुद्धा ते पण मेसेज फिरवा आणि गाड्या मैदानावर निवड लागून आझाद मैदानला या अशी मेसेज टाका शांत देईल सगळ्यांनी मोबाईलवर सुरू करावं म्हणा मला आणि मुंबईत आलेल्या मराठ्याच्या आंदोलकांनी शांतता देत आझाद मैदाना या मध्ये रस्ते आणू नका असा मेसेज टाका आणि त्याच्या खाली त्या प्रत्येकाला जाण्या आपण आपल्या ग्राउंड वर नेऊन लावा आणि आझाद मैदानाला शांतते द्या रस्ते अडू नका तुम्ही मुंबईत फिरा फक्त रस्ते आणू नका आसाम टाका